नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. Maratha आरक्षणाचा GR पारित झाला आणि हा GR पारित झाल्यानंतर अनेक ठिकाणी जल्लोष व सरकारचे आभार मानण्याचं काम सुरू आहे. मनोजदादा जरांगे यांच्या आमरण उपोषणामुळे हा GR पारित झाला, परंतु हा GR पारित झाल्यानंतर कुणबीचे दाखले काढायचे कसे हा प्रश्न सर्वत्र सगळ्यांना पडत आहे. आजपर्यंत आपल्याला माहिती असेल, कुणबीचे दाखले काढण्यासाठी अनेक रुपयांचा खर्च करूनही कुणबीचे दाखले मिळत नव्हते, परंतु आता या GRमुळे, हैदराबाद गॅझेटमुळे Marathwada तील स्पेशली Maratha समाजातील बांधवांना या GRचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. सातारा गॅझेट लागू झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातीलही मराठी बांधवांना याचा फायदा होणार आहे. परंतु कुणबीचे दाखले आत्ता काढायचे कसे या संदर्भातली आपण आज कागदपत्रांची माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण सगळ्यांनी आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल Subscribe केले नसेल तर ते Subscribe करावे. तर कुणबीचे दाखले काढण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ती म्हणजे तुमचा आणि तुमच्या मूळ पुरुषाचा जो आहे तो नातेसंबंधातील फेरफार. हो, मी मुद्दामून सगळ्यात शेवटचा जो कागदपत्र आहे तो पहिल्यांदा सांगतोय की तुमच्या नातेसंबंधातील म्हणजे मूळ पुरुष ज्यांचा आपण दाखला जोडतो आहे किंवा ज्यांचे कागदपत्र आपण कुणबी म्हणून मूळ जोडतो आहे त्यांच्यापासून तर आत्तापर्यंतचे तुमचे जे फेरफार आहेत, त्या जमिनीचे फेरफार जे आहेत ते त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे मानले जातात. हे फेरफार कुठे मिळतात तर आपल्या तहसीलमध्ये रेकॉर्ड रूममध्ये आपल्याला हे सगळे फेरफार मिळतात. नवे फेरफार तर तुम्हाला ऑनलाईनही मिळतील, परंतु जुने जे फेरफार आहे ते अत्यंत यामध्ये महत्त्वाचे मानले जातात. त्यासोबत दुसरा सगळ्यात महत्त्वाचा कागदपत्र असतो गाव नमुना क्रमांक 14. गाव नमुना क्रमांक 14 म्हणजे काय की जुने कुणबीचे जे पुरावे आहेत ते त्याच्यामध्ये नमूद केलेले असतात. हा जो पुरावा आहे हा आपल्याला आपल्या गाव पातळीवर शोधणे म्हणजे तहसील कचेरीमध्ये शोधणेही अत्यंत गरजेचं असतं. त्याच्यानंतर जे कागदपत्र लागतात त्यामध्ये रेग्युलर आपलं Aadhaar card xerox, ration card xerox हे कागदपत्र तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्यानंतर महत्त्वाचा म्हणजे जो अर्जदार असतो त्याचा शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर त्याच्या वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्या आजोबांचा किंवा चुलत आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला, हे कागदपत्र या ठिकाणी आपल्याकडं असणे महत्त्वाचं आहे. कुणबीसाठी सगळ्यात महत्त्वाचा कागदपत्र जो असतो तो म्हणजे आपल्या आधीच्या ज्यांनी कोणी कुणबी दाखले घरातले काढलेले आहेत त्यांचा रक्तनातं संबंधातले जे असतील त्यांचा जात प्रमाणपत्र तसेच जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र हे जे आहे ते अत्यंत गरजेचं या ठिकाणी मानलं जातं. मित्रांनो, कुणबीच्या दाखल्यांमध्ये आता नव्या GRमुळे मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहे, परंतु शासकीय पातळीवर त्या संदर्भात अजून निर्णय झालेला नाही, म्हणजे दाखले काढण्यासंदर्भातला निर्णय झालेला नाहीये, GR तर पास झालेला आहे. त्यानंतरही आपण या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ करणार आहोत. परंतु आत्ता काय काय कागदपत्र कुणबीसाठी महत्त्वाचे आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करावा व बाकीच्यांनाही आपले केतन खोरे पाटील हे हक्काचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगावे. जय हिंद, जय Maharashtra.